नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या नोकरीच्या संधीबद्दल बोलणार आहोत. जनता सहकारी बँक पुणे इथे लिपिक आणि प्रोबेशनरी ऑफिसर पदांसाठी नवीन भरती निघाली आहे. चला तर मग याबद्दलची सगळी माहिती आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
बँकिंग क्षेत्रात एक चांगली, स्थिर नोकरी शोधताय का? मग मित्रांनो, ही संधी तुमच्यासाठीच आहे. ही एक खूप चांगली संधी ठरू शकते, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका.
तर ही संधी आहे जनता सहकारी बँक पुणे इथे. ही महाराष्ट्रातील एक खूप जुनी आणि नामांकित सहकारी बँक आहे आणि त्यांनी दोन महत्त्वाच्या पदांसाठी भरती जाहीर केली आहे. एक आहे लिपिक म्हणजेच क्लर्क आणि दुसरं पद आहे परिवीक्षाधीन अधिकारी, ज्याला आपण प्रोबेशनरी ऑफिसर किंवा PO म्हणतो.
तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ही दोन मुख्य पदं आहेत. यासाठी अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन आहे, हे लक्षात घ्या. आणि हो, नोकरीचं ठिकाण बँकेच्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही शाखेत किंवा कार्यालयात असू शकतं.
ठीक आहे, तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, म्हणजे ह्या पदांसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं, यासाठी पात्रता काय आहे आणि वयोमर्यादा किती आहे, हे आता आपण सविस्तर पाहू. आता स्क्रीनवर जो तक्ता दिसतोय तो नीट समजून घ्या. बघा, लिपिक पदासाठी तुम्ही कोणत्याही शाखेतून फक्त पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. आणि वयाची अट काय आहे? तर 1 जानेवारी 2026 या तारखेला तुमचं वय 30 वर्षांपेक्षा जास्त नसावं. आता दुसरं पद म्हणजे परिवीक्षाधीन अधिकारी. यासाठी पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन हवंय आणि इथं वयोमर्यादा आहे कमाल 40 वर्ष. याशिवाय काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. लिपिक पदासाठी तुम्ही फ्रेशर असाल, म्हणजे अनुभव नसला तरी अर्ज करू शकता. पण हो, ज्यांना बँकिंगचा अनुभव आहे त्यांना नक्कीच प्राधान्य मिळेल. आणि PO पदासाठी जर तुम्ही JIB किंवा CAIB सारखे कोर्स केले असतील किंवा तुमच्याकडे IT क्षेत्रातील पात्रता असेल तर तुम्हाला अधिक पसंती दिली जाईल. उत्तम संवाद कौशल्य तर आवश्यक आहेत. चला, आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा भाग, तो म्हणजे महत्त्वाच्या तारखा आणि अर्ज शुल्क. मित्रांनो, ह्या गोष्टी अजिबात विसरायच्या नाहीत, म्हणून कॅलेंडरमध्ये लगेच नोंद करून ठेवा. हे बघा, ऑनलाईन अर्ज 10 डिसेंबर 2025 पासून सुरू होत आहेत आणि शेवटची तारीख आहे 21 डिसेंबर 2025. ही तारीख लक्षात ठेवा. माझा एक महत्त्वाचा सल्ला आहे, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. अनेकदा वेबसाईटवर लोड येतो आणि अर्ज भरायचा राहून जातो, म्हणून वेळेत अर्ज भरा. आता शुल्काविषयी बोलूया. लिपिक पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला 700 रुपये अधिक GST इतकं शुल्क ऑनलाईन भरावं लागेल.
आणि जर तुम्ही परिवीक्षाधीन अधिकारी म्हणजे PO पदासाठी अर्ज करणार असाल तर त्यासाठी शुल्क आहे 1000 रुपये अधिक GST.
ठीक आहे, तारखा आणि शुल्क तर कळालं, पण आता प्रश्न आहे की अर्ज करायचा कसा? घाबरू नका, प्रक्रिया खूप सोपी आहे. आपण एक एक करून सर्व पायऱ्या समजून घेऊया. स्क्रीनवर बघा. सगळ्यात आधी बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. तिथे नवीन युजर म्हणून रजिस्ट्रेशन करायचं. मग तुमच्यासमोर जो अर्ज येईल तो काळजीपूर्वक भरायचा. त्यानंतर जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती अपलोड करायची आणि शेवटी फी भरून अर्ज सबमिट करायचा. एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज भरून झाल्यावर त्याची एक प्रिंट किंवा PDF copy तुमच्याकडे जपून ठेवा. आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. पण थांबायच्या आधी एक सर्वात महत्त्वाची सूचना आहे, ज्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही.
मी पुन्हा एकदा सांगतोय, लक्षात ठेवा, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 21 डिसेंबर 2025. ही तारीख चुकता कामा नये, कारण त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.
आणि ही एक गोष्ट बँकेने त्यांच्या सूचनेत स्पष्टपणे सांगितली आहे. अर्ज भरण्याआधी तुम्ही पात्रतेचे सर्व निकष पूर्ण करताय की नाही हे पुन्हा एकदा तपासा, कारण जर तुम्ही काही चुकीची माहिती दिली तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे ही रिस्क घेऊ नका.
तर मित्रांनो, ही होती जनता सहकारी बँक पुणे भरतीबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती. मला आशा आहे की ही तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, जे मित्र नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासोबत शेअर करा आणि हो, अशाच नवीन संधींची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.